भैया, इकडे बघा.
हे व्यवस्थित बस, हात सोडू नको. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, laxmi doom. कशा आहे यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज संतोष लवकर घरी आलेले आहेत म्हणून आम्ही जातो आहे फिरायला बागेमध्ये पोरांना घेऊन. आज मोदी पुण्यामध्ये आलेले आहेत 29 एप्रिलला रेसकोर्सकडे, त्याच्यामुळे सगळ्यांचे ऑफिस लवकर सुटलेले आहेत. तर संतोष आलेले आहेत घरी, बसल्यात बाहेर मोबाईलवर. तर आज जातोय पोरांना घेऊन आम्ही सगळेजण बागेमध्ये. थोडंसं रील्स पण शूट करायचे आहेत मला तिथे आणि आपल्या पोरांना खेळल्यासारखं पण होईल, फिरल्यासारखं पण होईल. तर पूर्ण फॅमिली जातो आहे आम्ही, माझा भाऊ आणि माझी सासू, आम्ही सगळेजण मिळून जातो.
1 2 3 go jump. छोड़ने का नहीं, छोड़ना नहीं है था. हा असं.
असल्या टायमाला आहेच ना.
हां.
थांबा.
पळ ओंकार.
बसला ना. ए बाई, उठ. नीट बसा आणि थांबा. ए, हळूहळू
तर आम्ही गार्डनला आलेलो आहे आणि खूप एन्जॉय करतोय आम्ही.
जायचं आहे.
सरक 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 पिलो.
अरे.
बासोरी पी.
वाटतं काय?
<laughs> ओंक्या. तर बघा, लहान लेकरांपेक्षा जास्त इथं मोठे खेळत आहेत. बदकवर बसलाय माझा भाऊ, बदक. तो हे लहान लेकरांचं आहे, मोठ्यांचं नाही आहे. आता झोका खेळत आहेत संतोष. मला झोका खूप आवडत आहे. मी पण लहानपणी बागेत जात होते तर झोका खूप खेळत होते.
पुढनं काढ का मागणं?
खूप वेळ झाला आहे आम्हाला येऊन बागेत, अर्धा एक तास झाला. श्रेया श्रेयस यायला रेडी नाही आहेत घरी, आणखीन पाळणा खेळत आहेत आणि सासूबाईला लागलेली आहे भूक आता. तर खूप वेळ झालेला आहे, 8:30 वाजत आलेले आहे. आम्ही 6 वाजता बागेला आलेलो. तर आता निघू, जाऊन जेवण वगैरे करायचं आहे. तर बरं वाटलं, खूप टायमानंतर आम्ही एवढं वेळ बागेमध्ये होतो. तर चला, आता निघालेला आहे आम्ही. काहीतरी थोडंसं स्नॅक्स खाऊ बाहेरून, मग आम्ही निघू. तर सगळे रेडी झालेले आहेत निघण्यासाठी.
चला, प्यास नाही म्हणत त्याला, पाणी म्हणतात प्यायला.
तो पाणी.
तहान लागले मला.
पोरांना पण तहान लागली, भूक लागली आणि आता आम्ही जस्ट निघालेलो आहे जाण्यासाठी. हे बघा, आईस्क्रीम पाहिजे आता पोरांना.
आईस्क्रीम, आईस्क्रीम पाहिजे. थंडा थंडा. मला पाणी पाहिजे, मला पाणी, माझं गळा. आईस्क्रीम.
नुसतं मोबाईलमध्ये असतात, जेव्हा बघितलं तेव्हा मोबाईल, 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 मोबाईल. तर खूप सारे रील्स शूट केलो आम्ही इंस्टाग्रामवर. माझी आयडी तर तुम्हाला माहीतच आहे. माझ्या आयडीला जाऊन तुम्ही चेक करा. माझ्या आणि संतोषचे खूप छान असे व्हिडिओ आम्ही अपलोड केलेले आहे. तर तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी आहे आमची जोडी. गार्डनचे 4 राऊंड पण आम्ही चक्कर मारलेला आहे. मी आणि संतोष खूप टायमानंतर थोडंसं फिरत फिरत असंच बोलत बोलत, तर वेळ कसा गेला काही कळालेला नाही आहे.
चलो. हाय.
तर आम्ही आता खायला बसलेलो आहे पाणीपुरी. बनवत आहेत संतोष. तू काय खाणार?
पाणीपुरी.
पाणीपुरी. सगळेजण वेगवेगळे ऑर्डर केलेले आहेत. माझ्या सासूबाईला आवडते पाणीपुरी, माझ्या भावाला आवडते पाणीपुरी आणि मी माझ्यासाठी रगडा पॅटीस आणि श्रेयस आणि पिल्लू सेव.
या सुरू कर, माझं यायला लागलं. हे घेऊ का?
मम्मी, हे घ्या बरं. ते फळ असतं ना. पप्पा, किती.
तर आता स्नॅक्स खाऊन झालेलं आहे आणि आम्ही आता जातोय घरी. घरी आलेलं आहे आता. फिरून फिरून पाय दुखत आहेत आमचे. तर तुम्हाला हे ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला laxmi doom.